नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 13 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपला मित्रमंडळामध्ये जरूर शेअर करा. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव या ठिकाणी अवकालेली 2000 क्विंटल, जास्तीत दर 7935 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7850 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी बीड या ठिकाणी अवकालेली 44 क्विंटल, जास्तीत दर 7750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7550 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी अवकालेली 146 क्विंटल, जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल जाते H4 लांब स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी अवकालेली 180 क्विंटल, जास्तीत दर 7900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7800 रुपये क्विंटल जात आहे लांब स्टेपल.